Pune महापालिका निवडणुकीच्या अंतिम तयारीत मोठा टप्पा पार पडला आहे. अंतिम प्रभाग रचनेवर सादरीकरण राज्य निवडणूक आयोगाकडे झालं असून प्रभागांचं आरक्षण 10 ऑक्टोबरपर्यंत निश्चित होणार आहे. शुक्रवारी Pune महापालिकेने निवडणूक आयोगाकडे अंतिम प्रभाग रचनेचे सादरीकरण केले. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आवश्यक बदलांसह ही प्रभाग रचना जाहीर होईल. त्यानंतर अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि महिलांसाठी कोणते प्रभाग आरक्षित आहेत ते ठरवले जाईल. या प्रक्रियेनंतर उमेदवार आणि राजकीय पक्षांना कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवता येईल यावर स्पष्टता येणार आहे. Pune महापालिकेच्या निवडणुका गेल्या 3 वर्षापेक्षा जास्त काळ लांबणीवर पडल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता निवडणुका जाहीर केल्या जात आहेत. जानेवारी महिन्याच्या अखेरीस मतदान होऊन निकाल लागेल आणि फेब्रुवारीमध्ये नवीन महापौर निवडले जाणार आहेत. Pune महापालिकेत एकूण 41 प्रभाग असतील, ज्यामध्ये 4 प्रभागाचे 40 आणि 5 सदस्यांचा एक प्रभाग असेल. यातून 165 नगरसेवक निवडले जातील. प्रारूप प्रभाग रचनेवर 5922 हरकती सूचना प्राप्त झाल्या होत्या. राज्य शासनाने प्राधिकृत अधिकारी व्ही राधा यांच्या माध्यमातून 2 दिवस सुनावणी घेतली, ज्यामध्ये सुमारे 842 नागरिक उपस्थित होते. सुनावणीनंतर अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात आला आणि आवश्यक बदलांसह अंतिम प्रभाग रचना निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आली. शुक्रवारी झालेल्या सादरीकरणात महापालिका आयुक्त नवल किशोर राम, अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर उपस्थित होते. निवडणूक आयोगाने हरकतीचा तपशील, बदल सुचवलेले प्रभाग आणि अन्य बाबींवर माहिती घेतली. निवडणूक आयोगाला 6 ऑक्टोबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर करावी लागेल. काही विश्वसनीय सूत्रांनुसार ही रचना 3 ऑक्टोबर रोजीही जाहीर होऊ शकते. त्यानंतर प्रभागांचे आरक्षण निश्चित केले जाईल. आरक्षण निश्चित झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये मतदार यादी प्रभागनिहाय फोडणे, हरकती सूचना मागवणे आणि अंतिम मतदार यादी जाहीर करण्याची प्रक्रिया पार पडेल. या प्रक्रियेनंतर Pune महापालिकेच्या निवडणुकीच्या मार्गदर्शक टप्प्याची स्पष्ट रूपरेषा ठरली आहे. राजकीय पक्ष आणि उमेदवार आता आपली रणनीती अंतिम प्रभाग रचनेनुसार आखण्यास सुरुवात करू शकतात.